जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Vashi market, Navi Mumbai येथील कांदा बाजारभाव 28 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मुंबईमध्ये काय बाजारभाव आहेत प्रति किलो याप्रमाणे पाहूयात. मुंबईमध्ये गोळे कांदे 46 ते 48 रुपये असा बाजारभाव महाराष्ट्रामधील गोळ्या कांद्यांना पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदा 43 ते 45 रुपये, दोन नंबर कांदे 40 ते 42 रुपये, गोल्टा 35 ते 39, गोल्टी 30 ते 34 रुपये, चिंगळी 22 ते 25 रुपये, चोपडे 30 ते 33 रुपये, चोपडे हलके 25 ते 28 रुपये, डबले 18 ते 23 रुपये, खाद ओल्ली 10 ते 17 रुपये, नाफेड सरकारी कांदे 35 ते 38 रुपये, सरकारी नंबर 2 30 ते 34 रुपये, सातारामधील नवीन कांदे 36 ते 40 रुपये, 2 नंबर 30 ते 35 रुपये, हुबळीमधील नवीन कांदे 36 ते 40 रुपये असा बाजारभाव आज मुंबई वाशी मार्केटमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा.